आशा बाई, कोणता घेऊ? हा घेऊ का हा घेऊ? पिवळा साजरा दिसीन माल्यावर आहे ना. <laughs> तसा माल्यावर कोणता बी रंग साजरा दिसते. निळा बी साजरा दिसते, पांढरा बी साजरा आहे. आता माया हातावर लय साजरा आहे व लाल रंगाचा. <laughs> काय बाई, सारे साजरे आहेत. कोणता घेऊ बाई आशा बाई? घे ना बाई कोणताही, आपल्याला घरी जायला लागते रंजना. काय बाई आशा बाई, समदे साजरे दिसून राहिले बाई, कोणता घेऊ कोणता नाही, मला तर काय सुचूनच नाही राहिलं. असं वाटते माय समधीच्या समधेच घेऊ. <laughs> आता काय घोर आहे, मोठ्या दाठ्या जेठानी बाई संग आहेत बिल द्यायले, मग काय घोर आहे, एकच काय घेऊ मी, साजरा लागते का एक घ्या? <laughs> तुम्हाला बिल द्यायला शोभणार नाही ना एका डरेस, दोन तीन कस तुमच्या मानानं जरासा भार पडते. <laughs> रंजना बाई, मजा का बस झाल्या, घे एक. ऊन झालं, आपल्याला घरी जायला लागते. एक तर संध्याकाळी निघतोय म्हणता, हा मग घरी जाणं, स्वयंपाक करणं, डबे नेता ना सोबत? होते ना मग, खाले डब्यान गिब्याचा नादा लावता. मामाजी नात्या बाईले का हाय, घरून डबे घ्या आणि त्या रेल्वेत जेवा, त्याच्यापेक्षा बाहेर कुठे जेवता येते ना. रेल्वे थांबते, लय ठिकाणी थांबते, मी पाहिलं त्या रोजी, माय हर एक स्टेशनवर थांबते आणि साजरं साजरं असते खायला, मग त्याच्या कॅन्टीन जेवता येते ना. असं तर ते जेवत बसशील, रेल्वे निघाली तर पैत निघशील का ते रेल्वेच्या मागे? अहो माय बाई, कोण्या कोण्या ठिकाणी तर लय 10-10 15-15 मिनिटं थांबते ते त्याच्या उभार. मला रातभर झोपच नव्हती लागली, मी पाहिलं ना बाई, एका ठिकाणी तो बाई लय वाकळ थांबली बाई. रंजना, तसं नसते, रेल्वे किती थांबली तरी आपण उतरून जेवायला गेलो ना, तोपर्यंत रेल्वे चालू तुला सांगून चालू होते का? त्याचा का कंडक्टर येते तुला टिंग टिंग करत, चला चला वसा सवाऱ्या हो, जर रेल्वे निघणार आहे तुला सांगते. हा काय करशील रेल्वे घेऊन सुटली तर रेल्वेतून उतरता नसते. काय एखादी पाण्याची बॉटल घ्यायला वेगळी गोष्ट, तू म्हणशील जाऊन मी जेवत बसतो आणि काय खात बसतो, तर ताल करतं काय, मुकाट्यानं घरून डब्बा घेऊन जाय आणि मस्त जेवा तिथं रेल्वेत, नाही तर घरून जेवून गेले तर चालते. तुम्ही पाहता 7 वाजता निघसान घरून, धकणार नाही तर डबे घेऊन जा. हा चालते म्हणा. त्या रोजी बी आम्ही रेल्वेतच जेवतो. चालते मग चालते. म्या म्हणलं जसं कसं भेटते काय भेटते तर पाहिलं असतं, टेस्ट टेस्ट करून पाहिली असती, दुसरं काय. हो टेस्ट मग घरी जाऊन पाहिजो, दोन्ही विकत घेत होता ती काही एका परी. आणि रेल्वेतून उतरू नको आणि त्या लकीला उतरायला लावू नको, रिकामे धंदे करशील, पोरगं तीच ठेवून देशील तो खायच्या पायी. हा रेल्वे थांबत नसते रंजना, रिकामे धंदे करू नको. नाही जी, मी काय एवढे का तुम्हाला हेंबाडी दिसतो काय माय बाई, मी का मॅटव का? मला कळते, मी नसतो उतर, लकीले नसतो उतरत मी, मामाजीले म्हणतो मामाजी उतरा. त्या रोजी मामाजीले उतरवलं तर बाई हा तो खरमुऱ्यावाला दिसला अन आमच्या डब्यात चढलाच नाही, ते तिकडे तिकडे डब्यानेच चढले. ना आपल्या डब्यात येईन आपल्या डब्यात येईन, आलाच नाही बाई. शेवटी मामाजीला म्हटलं जा त्या डब्याला काय घेऊन या, आण ना मग मामाजीनं. मामाजीचं बरं झालं, रेल्वे चालू झाली ना बाई, झुक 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 बारीक आवाज अशी बारीक चालू होती, तितक्यात मामाजी चढले म्हणून बरं झालं, नाही तर बातच स्पीड पकडली होती, मग राहिलं असतं कुठं स्टेशनवरच. <laughs> नुसता घोर बाई. लकी त्या बापानं तर मला जाणून सोडलं होतं स्टेशनवर, दे मा बाप चोदून खरमुरे खायचे होते का तुले? मी बाय बरं झालं बाई मामाजी चढले.
चल घे बरं, तुला कोणता ड्रेस घ्यायचा आहे तर. चल बरं बाई, घरी जाऊन स्वयंपाक करणं. आई म्हणतील की आजही जाऊन बसल्या ह्या बाहेर. चल बरं. हो, घेतो ना. हे बा, आता मी काय म्हणतो, याचा भाव विचारा बरं एकदा. याच्यात ना सारेच रंग आहेत. तसा मला पिवळाही पटला, पोपटी पटला, निळाही पटला, लालही पटला. हा, तर त्याच्यापेक्षा ना याच्यात कसा हा मल्टी कलर आहे. हो, मल्टी कलर म्हणे. <laughs> आता दुकानवाला भाऊ विचारायला बरं याचा भाव, हाच घेऊन टाकतो. तसं का तुम्ही आता तीन चार घेऊन देता, एकच देसान. लयच आहे रंजना पायपसरी. त्या दिवशी साडी एवढी चांगली घेऊन दिली तर त्या दिवशीच म्हणला होत होतं की ताई, मी साडी साधी घेतो, मला ड्रेसही घेऊन द्या. तर लागे आज लागे ड्रेसही आणि आता ती दोन चिनी पाहिजेत. लयच करते रंजना, असं असते का कुठे? अगं रंजना, मी ना येईन ना तेव्हा अजून तुला घेऊन येईन. सेल लागले ना तर खूप स्वस्त स्वस्त भेटतात. आता ना आता सेल थोडी चालू आहे, सेलमध्ये भरपूर डिस्काउंट असते. मग मी तेव्हा तुझ्यासाठी घेऊन येईन हा. आता एकच घे. भलती कंजूस आहे बाई माई जेठानी. बोलणंच आहे का फक्त, पाहूनच घ्या. आम्ही लय मठ्ठन, आम्ही लय 3 BHK राहतो, 4 BHK राहतो आणि एक ड्रेस घेऊन देते देराणीले. माले तर देराणी असती ना, मी आता गाठोडं भरून दिलं असतं तिच्या संग. मग लहान सहान देराणीचा हरीक नाही करावं काय? आमच्या बाईले नाही बाई हरीक कायचा. पा कशी चिकटली आहे. त्या रोजी साडी घेताना नाही तशीच एकच घेऊन दिली, आजही तसंच एकच ड्रेस घेऊन देऊन राहिली. माझ्यासारखी धवशी तर म्हणतो ती घे, जितके लागतात तितके घे. आपलं काम लय धवसं आहे, असं चिकटलं काम नाही आपलं. कंजूसपणा तर मी आयुष्यात नाही केला.
राहू द्या ना बाबा, कालेच उचल खाचल करायला लागते. मी म्हणतो राहिलं तर तिथे पडेल तर काय काही फरक पडते काय? हा, राहू दे ना, तुम्हाला मुकाट्यानं बसलाच जात नाही. नाही अरे बाबू, हे पाय कोण्या दिवसाचो ती हा गोटा पडेला एवढा मोठा. हा, ठोकर लागली कोणाला काही अतिच बाजून करून ठेवतो. त्या रोजी नारळ नव्हतं फोडलं का? त्या रोजपासून हाय ती पडेल. मग तू त्या दिवशी नारळ फोडलं त्या दिवशी बाजून ठेवून द्यायले. हा, एवढा एवढा मोठा गोटा आधी मंदात ठेवला अन लागला कोणाच्या पायाले का काही. कोणच जाते बाबा तिकडे तुम्ही सोडून? तुम्हालाच येते रिकामी धंदे, इकडे हिंडू द्या तिकडे हिंडू द्या. मासारखं तर बसल्या जागेवर उठत नाही. बसा बरं. ती गोळ्या चालू आहेत की नाही आहेत? झाल्या असतील ना आता? नाही हा, आहेत रे आहेत, 4-5 रोजाचे आहेत. ते बारकी तर लय दिस पुरते, 8 दिवसाची आहे अजून. ते जाडी तरी आणजो, ते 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 3-4 दिवसाचीच आहे. बरं बरं, आता गेलो 1-2 दिवसात की घेऊन येईन. की मी म्हटलं ना, म्हटलं गोळ्या संपल्या असतील. रोज घेत जा बरं, यादीने घेत जा. हो हो, रोजच घेतो, नेमानं घेतो. अरे मुरली, अय मुरली बाई, मुरली आहे का घरी? कोण आहे? अरे का रे रामराव, ये. हा, काय म्हणते काकाची तब्येत? हा, माई तब्येत साजरी आहे. तू बोलला रस्ता बोलला आज आमच्या घरा अंग. काय काम होतं बापा?
काम होतं मुरलीच्या अंग म्हणून आलतो. ओ मुरली, इकडे येतो बरं. काय सांग ना, म्हणजे का ती का बाबाच्या देखत का सांगू नाही का? असं कोणतं काम आहे सांग ना. असं काय अर्जंट आहे रे? हा, असं कोणतं काम आहे की मला नाही ऐका लागत? नाही ना बा काका, तसं काही नाही. तुम्हाला काय काय ऐकायचं काही नाही. असं काही चोरी छिपीचं नाही आपलं काही काम. चोरी छिपीचं नाही तर कोपऱ्यानं काय नाही तो द्यायला सांग, तिचे सांगायचं आहे ते. <clears throat> मी चालला जाऊ. अरे बा काही नाही काका, तसं काही नाही. अरे बा मुरली, ते माहिती असेल ना तुला वावराचं, मा शेजारचं वावर इकडे आहे, तर कानावर आली गोठ ते सोपानचं. हो माहित आहे मले. कोण काय झालं मग? पाय ना तो काही मिळत असेल तर तो धुऱ्याला धुरा होते ना. हा बापा नाही लेका, काही बोलतं का लेका? 19 लाख किंमत सांगून राहिला तो. काही कुठे बे एक एकर आणि 19 लाख अन ते एवढं लय किंमत झाली ना, आपला एवढा बस नाही चालत बा. अरे तुवा भावाले म्हण, तुवा नाही जमत तर किसनाले म्हण, त्याला का पैशाची कमी आहे? हा, मग त्याचाच हिस्सा वाढते त्याला, मग तू घे म्हणा, नाही तर तुम्ही दोघं भाऊ घ्या अर्ध अर्ध, काही करा तुमचं तुम्ही. पण म्हटलं तुला धुऱ्याला धुरा आहे, मला काही जमत नाही. मी म्हणलं तिसरा घुसल्यापेक्षा शेजारी त्याच्यापेक्षा तुया घेतलेलं बरं. माझ डोळ्या होता पण ते मा काही जमत नाही गड्या, मा मेळ नाही आला पैशाचा, म्हणून म्हणलं तिसरा कोणी घुशीन अजून डोक्षेले का एका एकरासाठी, त्याच्यापेक्षा तू घेऊन टाक. अरे ते का चणे फुटाणे आहेत काय? हा, <laughs> आणि किमत आल्या का 19 सांगून राहिला ना तू, 19 लाख रुपये एकर. हा मग बाबू तिकडले भावच ते आहेत ना, तू काही बोलतो का? भाव ते आहेत ते सगळं सांगून राहिला, त्यांना काही जास्त उभार नाही सांगितले. आणि गावातलं काम आहे तर 5-50 इकडे तिकडे करीन तू, पण भावच ते आहेत ना आता. नाही बरोबर आहे, भाव आहेत ते, पण आपला मेळ नाही येत ना गळ्या एवढा. आणि किसनाचं कसं आता त्याचं ते घराचं लोन गिन काढलेलं आहे त्यानं, हे ते माझ्या डोक्यात नव्हतं म्हणा किसनाले म्हणा, पण मला नाही वाटत किसना वावरात फालतू पैसे कमाय. त्याला कसं तिकडे प्लॉट गिट पाहिजे तो, तिकडे त्याचा मोठा फ्लॅट झाला आता. पोरीचं शिक्षण आता शहरातलं आपल्यापेक्षा शाळेचा खर्च लय आहे रे बा, त्याचं राहणीमान हे ते डमको टमको खर्च राहते. त्याच्यानं मी त्याला म्हणलंही नाही गड्या, खरं सांगतो माझ्या डोक्यातच नव्हतं असं वाटतं आपलं काही काम, म्हणजे माझ्या डोक्यातच नव्हतं खरं सांगतो वावराचं. अरे मग घाल ना डोक्षे, काय रे जागच्या जागी धुऱ्याला धुरा आल्या का काही नाही ना काही नाही, टाकणं घेऊन तू उगा तिसऱ्या किचकट आला कोणी तर नसताच फालतू रस्ता द्या डांगडो. हा पाहतो भावाले म्हणून मॅच ठेवलं असतं, पण ते मा मिळून नाही आला का मा सयानं बघता दगा दिला लेकानं खोट्यात उतरा त्यानं. म्या फोन केला तर हो म्हणे, आता म्हणते नाही म्हणते पैशाचं मेळ नाही म्हणते. मी आणलेले का कसं आता कसं असतं एवढं मोठे हातोनी पातोनी करून जमते, पण ते आता काही मा काही मेळ नाही हं. म्हणून मी आणलं तू पाय का भाऊ नोकरीवर आहे.
हो हो, बरोबर. बरं बस ना रे, बस ना, उभाच आहेस. नाही नाही, मी काय बोल त्या संग खरं सांगतो, बोलायला आलो मी, कालच येऊन राहिलो तो. पण काल संध्याकाळी मुलाच्या घरी कोणी होतं तर मी आणलं जाऊ द्याच्या घरी कोणी पाहुणे आहेत का कोण आहेत म्हणून काही आलं नाही. नाही ना, पाहुणे घेऊन येतो कोण नव्हतं, आम्हीच होतो काल, कोण नाही आलो. बरं मग पाय मग तुला काय मेळ येते तर येत असेल तर जमत असेल तर पाय जमून. हा लावता भावाले फोन. पाय तो गड्या, मी आता काही अजून माडोक्षा देणं होतो खरं सांगतो. किसनाला तर मी अजून म्हणलंही नाही काही. पाहतो त्याचं काय आहे तर पाहिन, पण मला काही ते एवढं एवढ्या महागात काही पुरत नाही बा खरं सांगतो. भाव लय झाले बा जमिनीचे आता. हा एक एकर घेणं म्हणजे 19-20 लाख मोजा लागू राहिले. हा तर पाहतो बा त्याले म्हणून काय म्हणते तर. तसं कोण आहे, कोण आहे इंटरेस्ट आहे का कोणी गावातलं? इंटरेस्ट तर लय लोकायले आहे बुचकून द्यायले सौदी, पण घेणार धौशीनं घेणारा एक जण आहे फक्त, तो तो मारुती, तो म्हणते घ्या तो. असं का? असं मग पाहतो ना मी किसनाला विचारून पाहतो. बरं पाय पाय, चल येतो मग मी. अरे चहा घी घ्यायला लागत होता रे. नाही नाही नाही, घरी गेल्यावर मन लागत होतो, लय लवकर म्हणलं यानं. राहू दे, मी आलो घरूनच पिऊन आलो. कोणाचं वावर आहे मंदिर रे? अरे बाबा त्या सोपानचं, सोपान इंगळेच वावर आहे इकडे, तो तो म्हणून म्हणते. अरे बाबा त्या सोपानचं, सोपान इंगळेचं वावर आहे इकडे, आपल्या शेजारचा. असं असं, हो हो. तो काय इकून राहिला ले? मागच्या वर्षी त्या पोरीचं लग्न झालं ना, औंधा काय वावर इकून राहिला आता. काय त्याचं पोरगं इथं काही शिकला नाही मला वाटतं, काही काय नोकरी गिकरीचा काही विषय नाही त्या पोराचा, मग काल इकून राहिला ले. असेल बाबा त्याचं काही काम, आपण आपल्याला काय माहित. आता हा म्हणते किसनाच म्हणून पाहतो, किसनाला आहे ना सांगून पाहतो, त्याच्या कानावर टाकतो. आपस त्याचं असतील पैसे तर हो म्हणेन, नाही तर राहिलं. बोलून पाय कुठे किसनाले म्हणून पाय. सकाळी तो अशी त्याचं पैसे तर म्हणीन दादा मला सांगलो नाही तुला, मी घेत होतो, असं नव्हतो व्हायले म्हणून पाय ना, सांगून पाय ना म्हणा. हाय म्हणा गड्या, तुला पाहायचं असेल तर पाय म्हणा, तसं काही बावरा काही पाय लागत नाही म्हणा एका वरी, पण तुला घ्यायचं असेल तर सांग म्हणा, तो आला असेल पैशाचा मेळ गिळ तर. नाही तो नाही जमत नाही काही अर्ध अर्ध, जसं अर्धा एकराचा तो दिन, अर्धा एकराचे तू देशील असं काही. बाबा आता माझोळ काय हरभऱ्याचं राहिले तेवढं हरभऱ्याचे आहेत पैसे, बाकीचं काही राहिलं नाही. आता तुम्हाला तर माहित आहे आपलं काही असं काही बचतचं काही हे नाही, पण हरभऱ्याचे आहेत समजा आता काय 1.5-2 लाख राहतील बाबा त्या हरभऱ्याचे येतील मला. मग 19 लाखाचं वावरच आहे, मग कुठे आपला टिप्पी पाणी वाजवेले पुरते काय?